मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी राष्ट्रवादीतर्फे शिबिराचे आयोजन महिलांचा मोठा प्रतिसाद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्हा यांच्या वतीने योजनेचे अर्ज भरण्यासाठी दोन दिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे अर्थसंकल्प सादर करताना राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली मध्य प्रदेशातील राज्य सरकारकडून ही योजना राबवण्यात आली होती त्या धर्तीवर महाराष्ट्रातही माझी लाडकी बहीण योजना राबवली जात आहे महाराष्ट्रात या योजनेबाबत महिलांमध्ये उत्साह पाहायला मिळत आहे ठाण्यातील फ्लॉवर व्हॅली येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्हा कार्यालयात मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी महिलांनी तोबा गर्दी झाली के, केली होती या योजनेअंतर्गत अर्ज दाखल करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्हा यांच्या वतीने शनिवार सहा जुलै व रविवार सात जुलै असे दोन दिवसीय शिबिराचे आयोजन केले आहे सहा जुलै रोजी पहिल्याच दिवशी राज भरण्यासाठी महिलांनी अर्ज भरण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती नुकतंच सादर झालेल्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली या के योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये प्रति महिना देण्याची घोषणा केल्यानंतर महिलांनी अर्ज भरण्यासाठी कोणत्याही अडचणी येऊ नये व अर्ज सुलभतेने भरता यावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे व प्रदेश सरचिटणीस नजीम मुल्ला यांच्या पुढाकाराने या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे यावेळी बोलताना आनंद परांजपे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजित दादा पवार व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेची घोषणा केल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले तसेच ही योजना महिला व कल्याण विभागाने आहे तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने जी अर्थसंकल्पामध्ये घोषणा करण्यात आली की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ घेण्यासाठी दोन दिवसाचं शिबीर हे राष्ट्रवादीच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये आम्ही भरवलेलं आहे महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री व वित्त मंत्री, मंत्री माननीय अजितदादा पवार साहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी ही घोषणेची योजना बजेटमध्ये केली मी खास करून आमच्या मंत्री अदितिताई तटकरे यांचे विशेष आभार मानेन त्यांच्या खात्यातर्फे महिला व बालकल्याण विभागातर्फे योजना राबवण्यात येत आहे आम्ही इथे फॉर्म भरून देण्याची व्यवस्था देखील कारण अनेक महिलांना फॉर्म भरायला अडचण येते बँकेचा अकाउंट आय एफ सी कोड आधार कार्ड नंबर अशा अनेक रकाने त्याच्यामध्ये भरायचे आहेत त्यामुळे आम्ही फॉर्म भरण्याची सुविधा देखील ठेवलेली आहे फॉर्म तो आम्ही सगळे डॉक्युमेंट्स ओके आहेत की नाही चेक पण करतोय आणि अपलोड देखील त्यांना करून ओ टी पी किंवा रिसिट देतोय थोडासा ॲपमध्ये प्रॉब्लेम झाल्यामुळे वेळ लागतोय पण सगळ्या आज जेवढे फॉर्म्स आमच्याकडे जमा होतील हे सगळे ऑनलाईन अपलोड करून आम्ही रिसिट्स आणि ओ टी पी सर्व महिलांना आम्ही देणार नाही आज पण दहा ते पाच वाजेस्तो आम्ही ही ठाण्यातील माझ्या माता भगिनींसाठी व्यवस्था ठेवलेली आहे उद्या देखील आहे आणि वेळ लागली तर पुढच्या आठवड्यामध्ये दोन तीन दिवस देखील आम्ही सतत ही सेवा माझ्या माता भगिनींसाठी ठेवू माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमच्या या खात्याच्या मंत्री माझ्या भगिनी आदितीताई तटकरे या सर्व नेत्यांनी जी काही ही घोषणा मुख्यमंत्री माझी लाडकी योजना याची घोषणा केलेली आहे याची अंमलबजावणी यशस्वीरित्या व्हावं आणि महाराष्ट्रातील तमाम माझ्या माता भगिनींना दरमहा पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट बँक ट्रान्सफरद्वारा मिळावे यासाठी आम्ही राष्ट्रवादी ठाणे शहर जिल्ह्याचे सर्व कार्यकर्ते प्रयत्न करीत आहोत